दिव्यांग हा क्रांती घडवू शकतो हे लक्षात ठेवा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दिव्यांग आघाडीच्या राज्यप्रमुख निता ढवाण. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं दिव्यांगांना पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग आघाडीचे ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी सतीश फतपुरे यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं दिव्यांगांची आरोग्य तपासणी संपन्न. दिव्यांग हा क्रांती घडवू शकतो हे लक्षात ठेवा. शासनाकडून ज्या योजना येतील त्या योजना दिव्यांगांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली जबाबदारी मी पात्र ठरेन असा मला विश्वास आहे. अजित पवार यांच्याकडे माझी एकच मागणी आहे, दिव्यांगांना भीक देऊ नका, स्वतःच्या जगण्याचं स्वतःचं जबाबदार मिळवून देण्याचं काम द्या. शासकीय कार्यालयात दिव्यांगांची योजना थांबवता येत नाही, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दिव्यांग आघाडीच्या राज्यप्रमुख निता ढवाण यांनी केलंय. आज दिनांक आठ डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात दिव्यांगांना पुरस्कार वितरण करण्यात आला आहे. यावेळी सतीश फतापुरे, पत्रकार राहुल मुळे, शंकर शिगदुले, अनिल मगदुले, बाबासाहेब शिंदे यांना पुरस्कार वितरण करण्यात आलाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दिव्यांग आघाडीच्या राज्यप्रमुख नीता ढवाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते अण्णासाहेब चित्तेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या शकुंतला कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, अनवर मिर्झा बेग, रमेश धुळे, सरपंच संतोष ढेंगळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. सतीश फतपुरे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दिव्यांग आघाडीच्या जालना ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं दिव्यांगांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये दिव्यांगांना काय त्रास आहे, बीपी, शुगर यावेळी आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. यावेळी रंगनाथ शिंदे, सुनंदा भास्कर, शंकर शिरगुले, नांदराम आवटे, रामेश्वर कांगणे, साबर शेख, शहीर जहीर परशुमाले, लक्ष्मण राठोड, भीमराव साळवे, देविदास सराटे, शेख इब्राहिम, गणेश ताटे, रवी तायडे, सागर ठाकूर, रमेश मुळे, रिंकल तायडे, विजय सोनवणे, रवी भैया धामोणे यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पण माझ्या या दिव्यांग बांधवांसाठी सतीश भैयाने हा जो प्रोग्राम आयोजित केला त्याबद्दल मी सतीश भैयांचे प्रथमतः आभारी मानते. आणि दिव्यांग बांधवांना, आपण दिव्यांग आहोत हे मनातून पहिलं काढून टाका. आपण दिव्यांग नाही तर दिव्यांग आहोत. कारण दिव्यांग म्हणजे एक आंगवय नसलेला माणूस आहे तो, आणि तो माणूस सक्षम माणसापेक्षा चांगलं कार्य करू शकतो. हे मी अनुभवलंय, स्वतः अनुभवते की दिव्यांग आज महाराष्ट्राची जबाबदारी आदरणीय दादांनी माझ्यावर दिलेली आहे. तर मी प्रत्येक छत्तीस जिल्ह्यात जाऊन बघते तर दिव्यांग हा असा एक व्यक्ती आहे समाजामध्ये की तो सगळ्या सगळ्या गोष्टी करू शकतो आणि दिव्यांग फक्त क्रांती घडवू शकतो, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि भाषण करून काही होत नाही, तर मला तुमच्यापर्यंत महाराष्ट्र शासनाच्या आणि दादांच्या मार्फत ज्या योजना येतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आदरणीय दादांनी मला दिलेली आहे.
तर दादांच्या या विश्वासाला मी पात्र ठरेन असा मला विश्वास आहे. आत्ताच माझी नव नवनिर्वाचित म्हणून मंत्रालयामध्ये अशासकीय पदावरती दिव्यांग सल्लागार समिती महाराष्ट्रातून जे तीन लोक येतात त्याच्यामध्ये दादांनी माझी निवड केलेली आहे आणि त्या पदाला मी न्याय देऊ शकेल असा मला विश्वास आहे. आणि तुम्हा लोकांची जर साथ मला असेल तर तुमचा प्रत्येक प्रश्न मी महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणून त्याला न्याय द्यायचं काम नक्कीच मी करेन असा मला विश्वास आहे. आणि सतीश भैयासारखे जर साथी मला लाभले आणि तुमच्यासारखी जर साथ मला लाभली तर नक्कीच मी दिव्यांगाचा प्रत्येक प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन तुम्हाला देते. आज आपल्याकडे प्रश्न काय आहे की दिव्यांगांना रोजगार भेटत नाही, तर सगळ्यात प्रथम माझी दादांकडे हीच मागणी आहे की माझ्या दिव्यांगांना भीक नका देऊ, तुम्ही माझ्या दिव्यांगांना स्वतः जगण्याचं आणि स्वतःचा रोजगार मिळवण्याचं आधी आम्हाला करून द्या आणि नंतर सांगा. सतीश भैया जे म्हटले आम्ही स्टॉल टाकणार आहे, तर स्टॉल टाकायचा अधिकार आपल्याला आहे. आणि नगरपंचायत असो ग्रामपंचायत असो तर त्यांना दोनशे स्क्वेअर फूटचा गाळा आपल्याला देणं बंधनकारक आहे. तर त्याचप्रमाणे दुसऱ्या योजना ज्या असतील, तुम्हाला पेन्शन पेन्शन वाढही दादा करणार आहेत, दादांनी तसा शब्द दिलेला आहे. आणि युती सरकारने आपल्यासाठी सगळ्यात मोठं तर स्वतंत्र मंत्रालयासारखं मंत्रालय करून दिलेलं आहे आणि त्याच्यावर लवकरच अंमलबजावणी होईल आणि आपल्याला दिव्यांगांचा मंत्री लाभेल. अशा सर्व काही अजूनही तुमच्या योजना असतील, अंत्योदय असेल, तुम्हाला जर कोण म्हणत असेल अंत्योदय देत नाही, तुमचे पेपर सादर करा, आम्ही तिथं येऊन त्यांना विचारतो. कुठलाही अधिकारी असो त्याला दिव्यांगांचे कुठली योजना थांबवता येत नाही. पाच टक्के निधी असेल तर पाच टक्क्यामधून अडीच टक्के निधी आपल्याला कॅश स्वरूपात दिला जातो आणि राहिलेला अडीच टक्के निधी हा कल्याणकारी योजनेतून दिला जातो. तर हे लक्षात ठेवा की पाच टक्के निधी आपल्याला मागायचा नाहीये, फक्त अडीच टक्के निधी मागा. तुम्ही अडीच टक्क्यामध्ये तुमच्या कल्याणकारी योजना, जेणेकरून कुणाला स्टॉल मागा, कुणाला ते गाडी मागा, जे काही तुम्हाला शक्य आहे ते रोजगार तुम्ही करू शकता. असं शासनाचं पण आपल्याला परिपत्रक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अजून अंत्योदयचं असेल तर अंत्योदयचंही आपल्याला करता येतं. सगळं सगळ्यात प्रथम आपण शासनावर अवलंबून न राहता माझ्या स्वतःच्या कंपनीमधून मी तुम्हाला रोजगार देणार आहे. आपल्याला सगळ्यांना माझ्या कंपनीमध्ये रोजगार देण्याचा मी प्रयत्न करते, पण महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे, मला प्रत्येक जिल्ह्यासाठी थोडं थोडं कार्य करायचं आहे. मग जसं जसं मला बळ मिळेल, जसं जसं शासनाचं बळ मिळेल तसं तसं मी दिव्यांगांना पहिलं रोजगार उपलब्ध करून देणार आहे. दिव्यांगांना रोजगार उपलब्ध ह्याच्यासाठी करायचा, अरे आपल्याला यायचं असेल तर पहिले आपल्याला कपडे आहेत का नाही ते बघावं लागतं. या दिव्यांगांना कपडे आहेत का, त्यांना न्यायचं कोण, आणायचं कोण. बरं, दिव्यांग म्हणजे घरच्यांवर बोज नाही बनून राहायचं आपल्याला, तर आपल्याला सक्षम बनायचंय, लढायचं आणि राष्ट्रवादीला मजबूत करायचंय. दादांचे हात आपल्याला बळकट करायचे. जेव्हा दादांचे हात बळकट होतील, दादा एक अशी व्यक्ती आहे की त्यांनी मला शब्द दिलाय की मी त्या दिव्यांगांना सक्षम करीन, तर दादा शंभर टक्के ते काम करणार आहेत असा मला विश्वास आहे. त्याच्यामुळे आपल्याला राष्ट्रवादी बळकट करायची. आणि आदरणीय अण्णा, मला खूप मी अण्णांना ओळखते, मला अण्णांसाठी ही शब्द टाकून मी माझ्या तो परी सर्व प्रयत्न करीन की अण्णांना पद मिळालं पाहिजे आणि जिल्ह्याला न्याय मिळावा असं मला वाटतंय. तर हे बघा, आपण दिव्यांग आहोत असं कधीच समजू नका. आदरणीय सतीश दादा, व्यासपीठावरचे सगळे लोक जे तुम्हाला एवढी मदत करणार, मी प्रत्येक जिल्ह्यात पाहिलं पण व्यासपीठ एवढं मदत दिव्यांगांना करत नाही. पण तुमच्या जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी जर आपल्या सोबत असतील तर आपल्याला नक्की न्याय मिळेल. आणि माझा जालना जिल्हा हा राष्ट्रवादी दिव्यांग सेलचा महाराष्ट्रातला एक नंबर जिल्हा करण्याची सतीश दादांवरती जबाबदारी राहील. आणि सतीश दादांसाठी मी राज्यावरही शिफारस करण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांना राज्यावर घेण्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि मला इथं लेट झालं यायला, पण मी तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करते, कारण मला यायला खूप लेट झालं. मला बारामतीवरून तुमच्याकडे यायचं होतं, सहा घंटेचं सफर आहे आणि मला बायकार यावं लागलंय. त्याच्यामुळे मी प्रथमतः तुमच्या सगळ्यांची माफी मागते आणि तुम्हाला सर्वांना सांग एकच शब्द देते की तुमच्या कुठल्याही योजना असो, आज जेव्हा आपल्या मंत्रिमंडळात तुमचे प्रश्न मांडणार आहे तेव्हा तुम्हाला लिहून द्या की ताई आमचा हा प्रश्न आहे आणि आमचा हा प्रश्न सुटलाच पाहिजे, तर मी त्याच्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करीन, सर्वतोपरी प्रयत्न करीन की बाबा हा प्रश्न सुटलाच पाहिजे आणि माझ्या दिव्यांगांना न्याय मिळाला पाहिजे. दिव्यांगच नाही तर विद्यार्थी असो, विद्यार्थिनी असो, युवती असो, युवक असो, सगळ्या लोकांसाठी मी काम करत असते. दिव्यांग लोकांना सोबत घेऊन त्यांच्याशी मी त्यांना त्या त्या लोकांमध्ये समावेश करण्याचा प्रयत्न मी करत असते. त्यामुळे मला भाषण बिषण करून जाता येत नाही, मला भाषणच करता येत नाही पहिली गोष्ट, आणि बोलताही येत नाही. पण दिव्यांगांचा आवाज असेल तेव्हा माझा आवाज मोठा होतो आणि दिव्यांगांच्यासाठी मी नेहमी कार्य करत राहणार आहे आणि दादांची मला साथ आहे, त्यामुळे मी नेहमी नेहमी तुमच्यासाठी कार्य करत राहीन. सतीश भैयासारखे कार्यकर्ते मिळाले मिळाले ताईंसारख्या एवढ्या मोठ्या नेत्यांशी ओळख झाली, सगळ्या लोकांच्या व्यासपीठाच्या मनपूर्वक मी आभार मानते आणि तुमच्या तुम्हाला सतीश दादांना पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देते आणि आदरणीय अण्णांसाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन म्हणजे करेन, जोपर्यंत मला म्हणजे दादांना मी सांगण्याचा प्रयत्न करेन की बा दादा अण्णांना आपल्याला घेतलं पाहिजे, कारण आपल्याला सोलापूर जालना जिल्हा पाहिजे, जालना जिल्हा हा राष्ट्रवादीसाठी गट ठरला पाहिजे, असे प्रयत्न करायचे. धन्यवाद.